तर आज आपण एक पोएम शिकणार आहोत. तिचं नाव आहे school is over. मी पहिल्यांदा म्हणते, मग अर्थ सांगते. School is over, oh what fun. Lesson finish, play begin. Who will run fastest, you or I? Who will laugh loudest? Let us try. तर आता आपण ह्या पोएमचा अर्थ समजून घेऊयात. School is over म्हणजे शाळा संपली. स्कूल म्हणजे शाळा, ओव्हर म्हणजे संपली. ओ what fun, काय ही मजा. व्हॉट म्हणजे काय. लेसन फिनिश, धडे संपले. प्ले बिगेन, खेळायला सुरुवात झाली. लेसन म्हणजे धडे, फिनिश म्हणजे संपले, प्ले म्हणजे खेळ, बिगेन म्हणजे सुरुवात झाली. Who will run fastest, कोण जोरात पळेल. फास्ट म्हणजे जोरात आणि फास्टेस्ट म्हणजे सर्वात जोरात. रन म्हणजे पळणे. You or I, तू का मी. यू म्हणजे तू, आय म्हणजे मी. Who will laugh loudest, कोण जोरात हसेल. लाफ म्हणजे हसणे, लाउडेस्ट म्हणजे मोठ्याने. Let us try, चला प्रयत्न करूया. माझी आजची पोयम आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. चला तर भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.